आज आज आपण ओझरखेड धरणावर आलेलो आहे, पालखेड धरणावर इथं आलेलो आहे. सोशल मीडियामध्ये गेल्या चार पाच दिवसापासून एक अतिक्रमण तोडण्याचा व्हिडिओ व्हायरल होत होता. ते अतिक्रमण पालखेड धरणावरचंच आहे. गेल्या ऐंशी वर्षापासून इथे आदिवासी कुटुंब, अशिक्षित कुटुंब इथे राहते आणि ऐंशी वर्षानंतर इथल्या जलसंपदा विभागाला, पाटबंधारे विभागाला जाग आलेली आहे आणि त्यांचं अतिक्रमण काढायचा घाट यांनी घातलेला आहे. पण आज इथं बघितलं तर याच्यापेक्षा जास्त अतिक्रमण पलीकडच्या भागात आहे. पलीकडच्या भागातलं अतिक्रमण डायरेक्ट उत्पन्न देणार आहे. द्राक्षाची बाग लावली आहे, तांबाट्याची बाग लावलेली आहे, पण इथे फक्त ह्या कुड्याच्या घरात राहणाऱ्या आदिवासींचं अतिक्रमण इथल्या शासनाला दिसलेलं आहे आणि त्यांच्यावर जोरजडप करून इथे जे सी बी वगैरे लावून आणि इथल्या महिलांना मारहाण करून आणि इथल्या पुरुषांना मारहाण करून त्यांनी हे अतिक्रमण काढायचा घाट घातलेला आहे. या आजी आहे, यांचा बी पी त्या दिवशी पूर्ण हाय झालेला होता आणि त्या बेशुद्ध झालेल्या होत्या. दोन दिवस आपण त्या नीट होण्याची वाट बघत होतो. आज त्या आलेल्या आहेत, त्या पण सांगतील तुम्हाला का इथे काय घडलेलं होतं. पण प्रश्न असा आहे का ह्या गरिबाच्या झोपडीने केलेलं काय होतं? जरी अतिक्रमित आहे तरी ह्या झोपडीने केलेलं काय होतं? पलीकडची जे बाग आहे, जे आर्थिक उत्पन्नाला सपोर्ट देणारे आहे, ते बाग तसल्यान तसेच आहे. गेल्या तीन किलोमीटरच्या परिसरामध्ये पूर्ण अतिक्रमण आहे, पण हे मधलंच अतिक्रमण काढण्याचा घाट इथल्या पाटबंधारे विभागाने घातलेला आहे. तर आपण ह्या आजींना विचारू, ह्या आजींकडे आज काय आजी, हे आधार कार्ड आहे त्यांचं, हे आधार कार्ड आहे, याच्यावरती सिद्ध होता ते भारतातले नागरिक आहे. हे त्यांचं रेशन कार्ड आहे. त्यांचं कुटुंब बघा किती मोठं कुटुंब आहे, साधारण सहा पाच ते सहा लोकांचं कुटुंब आहे. हा त्यांचा जातीचा दाखला आहे, आदिवासी असल्याचा पुरावा आहे हा. आपण त्यांनाच विचारू. आजी तुम्ही सांगा किती वर्षापासून राहता तुम्ही इथं? तुमचं नाव सांगा आजी, काय,
सुमन शिवाजी कोटिंदे.
किती वर्षापासून राहता तुम्ही?
सत्तर ऐंशी वर्षापासून राहतो आम्ही. आम्ही आम्ही अंगठे बहादूर आहे.
आज
आम्हाला एवढं काही उमजत नाही बोलायला, पण बोलवतो आम्ही आता आमच्या अन्याय आला म्हणून.
आज आपण बघू शकतो हे जे झोपडी आहे, ही झोपडी बघा, कुठेही तुम्हाला सिमेंटचं बांधकाम दिसतंय का? कुठं तुम्हाला इथं उत्पन्नाचं काही दिसतंय का? हे कुडाचं बांधकाम आहे आणि त्याच्यावर अक्षरशः एक ताडपत्री टाकून ते तिथं राहत आहे. ते बारदन बघा किती कुजलेलं बांधकाम बा बारदन आहे. आणि आपण जसं जसं आपण इकडे बघू, अक्षरशः हे बांबू बघा किती छोटे आहे. मौतीला पण याच्यापेक्षा मोठे बांबू वापरले जातात. हे बघा ह्या कुडाच्या भिंती आहे, हा कूड आहे, याला कूड म्हणतात. या कुडाचा सपोर्ट बनवून याच्यामध्ये माती भरून भिंती बांधले जातात. अगदी जुन्या काळातल्या भिंती आहे हे सगळे बांधकाम आहे इथं. आणि तरी हे तोडण्यासाठी त्यांनी जेसीबी बोलावला. ॲक्च्युली एक लात मारली तरी पण हे पडणार होतं, पण कारवाई दाखवायची होती शासनाला. आणि शासनाचे प- सच्चे माणसं पगार घेणारे आणि गोरगरिबाचं अतिक्रमण काढण्यासाठी यांनी खास जेसीबी लावला. जेसीबीने बांधकाम काढू शकत नाही. आपण बघू शकतो हे लहान लहान मुलं आहे, आज यांच्यावर उघड्यावर जेवणाची वेळ आली. बघा तुम्ही इकडे हे बघा, हे हे लहान लहान पोरांचे तोंड बघा तुम्ही. उघड्यावर जेवणाची आज यांच्यावर वेळ आलेली आहे. काय केलं या गरिबांनी? फक्त काय करत होते, इथं राहत होते ना यांचा बाग आहे ना काय आहे, मोलमजुरी करून राहणारे लोकही आहे. हा बघा, हा मुलगा बघा किती लहान आहे हा. बघा याला बघा, ये दादा इकडे, हे बघ, ये इकडे. हा बघा किती लहान आहे.
रडू नको हा, रडू नको.
काय केलं यांनी बघा, किती घाबरतो.
शेवार
त्याला फक्त उचललं तरी तो घाबरला. त्या दिवशी अतिक्रमण झालं, जेसीबी आला, आपल्या घरावरचा जेसीबी ह्या लहान मुलांनी बघितलेला आहे. किती दहशतमध्ये हा मुलगा, तर त्याला मी स्वतः उचललं तरी तो रडायला लागलेला आहे. घ्यायला घे बघा
घे रे आजा, घे रे.
काय करावा या गरिबांनी, हा मोठा विचार आहे आपल्या समोर.
बस जेव चिड.
आणि इथल्या आजूबाजूच्या शेतकऱ्यांचा अतिक्रमणाला हात सुद्धा लावले गेलेले नाही. आज द्राक्षाच्या कमसे कम तिथे दहा ते पंधरा सरी अतिक्रमणामध्ये आहे. इकडचा पण परिसर अर्धा अतिक्रमणमध्ये आहे. पण अतिक्रमण काढायचं कोणाचं, तर फक्त आदिवासींचं. का? कारण ते बोलती नाही, काही म्हणती नाही. सगळा अन्याय त्यांनी सहन केलेला आहे आणि वडिलोपार्जित हा अन्याय शासन करत आलेला आहे.
नडू नाही, मी आहे.
आज आपण इथे बघूया, हे दुसरं घर,
नाही गपरा.
हे जे दुसरं घर आहे, ह्या दुसऱ्या घराला पण बघा बांबू लावलेला आहे.
जर का
हा बांबू आहे, खाली फक्त थोडे सिमेंट टाकून त्यांनी पाण्यामुळे ओल येते त्याच्यामुळे केलेलं आहे. हे बघा, आज पण चुलीवरचा स्वयंपाक आहे, चूल आहे. आणि हा सगळ्यांना माहिती असेल, हा दिवा आहे. या दिव्याची ही वात आहे. हे बघा, ही वातीचा दिवा इथं वापरला जातो. भारत स्वतंत्र होऊन आज एवढी वर्षे उलटून गेली तरी आमच्या नशिबाला असे दिवे आहे. ही कुडाची भिंत, इथं ही पकड कामाची जाळण्यासाठी लाकडं किती प्रामाणिक आहे. हे लाकडांमध्ये कुठे घाव दिसणार नाही. हे लाकडं वाळलेले लाकडं आहे, ओले लाकडं नाही आहे. निसर्गपूजक समाजाचं हे प्रतीक आहे. ही बॅटरी बघा, ही बॅटरी आहे. आणि आज हे सगळं जे चाललेलं आहे हे सगळं कुडाच्या भिंतींवर चाललेलं आहे. आणि तरी देखील शासनाच्या इमानदार लोकसेवकांनी इथे जे सी बी आणून मोठी कारवाई झाल्याचं सांगितलेलं आहे. ऐंशी वर्षापासून हे कुटुंब इथे राहत आहे. ऐंशी वर्षामध्ये ना घर बांधू शकले ना गाडी आणू शकले, फक्त जगताय. ते जगणं सुद्धा आज अतिक्रमित झालेलं आहे. आणि हे अतिक्रमित का झालेलं आहे? कारण त्यांचा अडाणीपणा, ते कुठं जाऊ शकत नाही, त्या कुठे येऊ शकत नाही, कोर्टाच्या चकरा मारू शकत नाही, म्हणून दबाव आणायचं तर कुणावर? ह्या गरिबांवर दबाव आणला गेलेला आहे. आज या कुडाच्या भिंतीसाठी जे सी बी मागवलेला आहे. मग उद्या आम्ही मागणी करतो की ही जरी पाटबंधाऱ्याची जलसंपदा विभागाची जी काही कोणाची अतिक्रमित जागा असेल त्यांना शासनाला माझा प्रश्न आहे, आदिवासींच्या जमिनीवर आज धरणं झालेले आहे, त्या धरणां धरणांसाठी आमच्या जमिनी घेतलेल्या आहे, रस्त्यांसाठी आमच्या जमिनी घेतलेल्या आहे, त्या जमिनी आम्ही फुकट दिलेल्या आहे. आणि आज आमचे बांधव इथं ऐंशी वर्षापासून फक्त राहत आहे, जमीन कसत नाही आहे, त्यांचा बाग नाही आहे, त्यांचे द्राक्ष नाही आहे इथे, तरी पण त्यांच्यावर एवढा अन्याय झालेला आहे. मग आमच्याकडे शासनासाठी एकच म्हणणं आहे, ओझरखेड धरण असो, अवनखेडचं धरण असो, पालखेडचं धरण असो, कश्यपी धरण असो, इथं आमच्या एवढ्या जमिनी गेलेल्या आहे, त्या जमिनी आमच्या परत द्या. तुम्हाला जर कारवाई करायची असेल तर तुम्ही सुद्धा आमच्या जमिनीवर अतिक्रमण करूनच तुम्ही धरणं बांधलेले आहे आणि त्या धरणांसाठी घेतलेल्या जमिनी त्याच्यामध्ये आमचा विकास नाही झालेला आहे, ते पैसे आम्हाला धरणाचे मिळाले नाही, आमचे मुलं आमची नोकरीला लागले नाही, तर त्या जमिनी आमच्या परत द्या, तर आम्ही ह्या जमिनी तुम्हाला परत देऊ. या फक्त राहत्या जमिनी आहे, तुम्ही तर आमच्या वाहत्या जमिनी, आमच्या धरणाच्या धरणाच्या जागेवर तुम्ही आमच्या पीक पेरा असलेल्या जमिनी घेतलेल्या आहे, तर त्या तुम्ही आम्हाला परत द्या, अन्यथा हे जन आंदोलन उभं राहिल्याशिवाय आता गत्यंतर उरलेलं नाही आहे. जे सी बी सारखा कुडाच्या भिंतीला तुम्ही धाक दाखवताय, मग आमच्या धरणं तुम्ही तुमचे धरणं काढून घ्या आणि आमच्या आमच्या जमिनी आम्हाला परत करा, नाही तर या आदिवासी बांधवांना तुम्ही न्याय द्या. या आजी इथं या आदिवासी बांधवांना तुम्ही न्याय द्या. काही दोष नाही यांचा, यांचा दोष एवढाच होता का ते इथं राहत आहे, या ठिकाणी ऐंशी वर्षापासून राहत आहे आणि पलीकडच्या जमिनींमध्ये पलीकडच्या गटांमध्ये जो कोणी इथं अधिकारी आला होता त्याला तर कडक भाषेत सांगणं आहे माझं, तुम्हाला जर कारवाई करायची होती तर द्राक्षाचे बाग का नाही काढली, या गरिबांचे घरं का उसरले, कुडांचे घरं का उसरले, का इथं पोलीस प्रशासन आणून यांच्यावर दबाव दिला? यांच्या मागे आदिवासी उलगुलान सेना, रावण युवा फाउंडेशन ठामपणे उभं राहिलेले. इथून पुढे जर या ठिकाणी यायचं असेल तर तुम्ही पहिले तिथलं अतिक्रमण काढायचं आणि मगच या ठिकाणी यायचं. यांच्या मागे आज शासन जरी नसलं तरी आम्ही समाज बांधव म्हणून यांच्या मागे जोपर्यंत न्याय मिळत नाही तोपर्यंत आम्ही यांच्या मागे राहणार आहे. जय आदिवासी, जय रावण.